जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण जे आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जूनचा पाऊस शेतकऱ्यांसाठी लाभदायक आहे की नाही ते बघणार आहोत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती याची जाणून घेणार आहोत. तर मित्र जर का बघा मित्र, जर का तुम्हाला डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असेल तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला येऊन जायचं, तिथे तुम्हाला डेली जे एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज जे तिथं भेटत राहतील. चला तर मित्र, आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्र, मान्सूनची लहर देशात दाखल झाली आहे. केवळ 2 दिवसापूर्वीच मान्सूनचा पहिला जो तो देशामध्ये पोहोचला होता मित्रांनो. आता हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 3 आठवड्यात मान्सूनची थैमान संपूर्ण महाराष्ट्रभर पसरणार आहे. यावर्षीच्या मान्सूनच्या लहरीची सुरुवात फार उशिरा झाली असली तरी त्याचा पुढील प्रवास मात्र योग्य वेळीत होणार असल्याचे चित्र हवामान विभागाने रेखाटले आहे. मोसमी पावसाचा पुरेशा प्रमाणात मिळणारा लाभ हवामान खात्याने पुढील 4 आठवड्यात अंदाज वर्तवला असून त्यानुसार पुढील 3 आठवड्यात संपूर्ण महाराष्ट्रात मुबलक पावसाची नोंद होईल आणि 6 जून ते 13 जून या काळात मान्सूनच्या पावसाची सुरुवात होईल आणि 13 जूनपर्यंत तो संपूर्ण राज्यात पोहोचेल. त्यानंतरच्या 3 आठवड्यात म्हणजे 13 जून ते 20 जून, 20 जून ते 27 जून आणि 27 जून ते 4 जुलै या कालावधीत महाराष्ट्रभर मुबलक पाऊस पडेल आणि असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. शेतकऱ्याच्या हिताचे संरक्षण बघूया. मान्सूनच्या पावसाचा अधिक लाभ शेतकरी बांधवांना मिळणार आहे. योग्य वेळेत पावसाची उपलब्धता झाल्याने पिकाच्या पेरणीचे काम सुरळीतपणे होईल. उन्हाळी पिकाच्या कापणीनंतरच्या काळात योग्य पावसाची उपलब्धता झाल्याने खरीप हंगामाची पेरणी योग्य वेळेत पूर्ण होऊ शकेल. वेळेवर पेरणी केल्याने पिकांना उत्तम वाढीस हातभार लागेल आणि चांगल्या उत्पादनाची अपेक्षा बाळगता येईल. शेतीच्या उत्पादनावर अवलंबून असलेल्या उद्योगांनाही मान्सूनच्या पावसाचा फायदा होईल. उद्या साखर कारखाने, कापड उद्योग आदी योग्य पावसामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होईल आणि औद्योगिक क्षेत्राला कच्च्या मालाची उपलब्धता पुरेशी होईल आणि त्यामुळे औद्योगिक क्षेत्रातील उत्पादनातही सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे मित्रांनो. तर योग्य प्रमाणात पाऊस पडल्याने जलस्रोतांना पुरेसे भरणे मिळेल आणि धरणे, तलाव, विहिरीची पातळी सुधारेल. याचा लाभ पिण्याच्या पाण्याची उपलब्धता राहणार असल्याने नागरिकांनाही होईल आणि पाणी उपलब्ध असल्याने वनसंपत्तीलाही उपयोगी ठरणार आहे आणि वनसमृद्धीमुळे पर्यावरण संतुलित राखण्यासही मदत होईल. आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही आठवड्यात पर्जन्य समृद्धी लहरी मान्सूनची अपेक्षा वर्तवण्यात येत आहे आणि त्यामुळे शेती उद्योग, वनसंवर्धन आणि पाणी उपलब्ध या सर्व क्षेत्रांना फायदा होण्याची दाट शक्यता आहे. विविध क्षेत्रातील किरकोळ अडचणीचे निरसन होईल आणि समाधानकारक परिस्थिती निर्माण होण्याची अपेक्षा आहे मित्र. तर मित्र, अशा प्रकारचा आपला काय आजचा हवामान अंदाज होता मित्र. तर मित्र, भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.